बालमित्रांनो, पहा, एक शाळेतला वर्ग आपल्यासमोर दिसत आहे. यामध्ये काय झालेलं आहे, तीन तीनचे गट करून मुलं बसलेले आहेत गप्पा मारत, आहे की नाही? मुलं मुली एकत्रपणे अभ्यास करतायत. हा आहे टेबल. टेबलावर हे काय आहे? खडू. काय आहे? खडू, खुर्ची, फळा. आता हा तक्ता आहे आणि या तक्त्यावर खूप शब्द आहेत. लक्षात आलं? हे काय आहे? ढग. ढगाचं चित्र आहे, त्याच्याखाली ढग लिहिलेलं आहे. छत्री, छत्रीचं चित्राखाली छत्री लिहिलेलं आहे. फळा, फळ्याच्या चित्राखाली फळा लिहिलेला आहे. नंतर ढकलगाडी, ढकलगाडीच्या खाली ढकलगाडी. छकडा, छकड्याच्या खाली छकडा. फुगे, फुग्यांच्या खाली फुगे लिहिलेलं आहे. छकुली, छकुलीच्या खाली छकुली लिहिलेलं आहे. फुले, फुलेच्या खाली फुले आणि फरशी, फरशीच्या खाली फरशी लिहिलेलं आहे. झाडू, ही कचरा पेटी. माझा खाऊ मला द्या. काय असतो कचरा पेटीचा खाऊ? कचरा. कचरा सगळा भरून इथं टाकायचा. सगळे वर्गाची खोली कशी स्वच्छ आहे ना, नीटनेटकी दिसते की नाही? असा आपला वर्गही आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. समजलं? आता ही मुलं काय बरं करत असतील? मुलं तर छानपैकी शब्दांच्या भेंड्या खेळत आहेत, गप्पा मारत आहेत. एक शब्द सांगून त्याच्यावरून त्याचा शेवट होणारा शेवट अक्षरापासून दुसरा दुसरा शब्द सांगायचा, त्याच्या शब्दानंतर त्याच्या पुढचा शब्द शेवट होणाऱ्या अक्षरापासून, असं शब्दांच्या भेंड्या चालू आहेत. तर तुम्ही खेळणार ना भेंड्या? चला, शब्दांच्या भेंड्या खेळण्यासाठी बसा बरं असं गटात आणि करा सुरू.